नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. 23 एप्रिल जागतिक पुस्तक दिन आहे. या जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्तानं आपण आपल्या Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलवर विवेकानंद आश्रमातील जे विवेकानंद विद्या मंदिर आहे की जे परमपूजनीय स्वामी संत शुकदास महाराजांनी स्थापन केलेलं आहे विवेकानंद आश्रम, त्याच्या माध्यमातून चालवलं जातं. या विवेकानंद विद्या मंदिरातील जे ग्रंथपाल आहेत त्यांची आपण आज मुलाखत घेतोय. खऱ्या अर्थाने पुस्तकाचा हा संपूर्ण जो व्याप आहे किंवा पुस्तकाचं सामाजिक जीवनामध्ये महत्त्व काय याविषयी आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. विवेकानंद विद्या मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे जे ग्रंथपाल आहेत त्यांचा परिचय आपल्याला करून घेणं महत्त्वाचं आहे. त्यांचं नाव आहे दगडूजी श्रीराम उंबरकर. ते पूर्णवेळ ग्रंथपाल आहेत आणि ग्रंथपाल म्हणून त्यांची जवळपास 32 वर्षाची सेवा पूर्ण झालेली आहे आणि ते सेवेमध्ये अजूनही कार्यरत आहे. तर त्यांचा एकंदरीत ग्रंथपाल म्हणून कशा पद्धतीने त्यांचं काम आहे ते आपण समजून घेऊ, पुस्तकाचं कसं नातं आहे ते आपण समजून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार
सर, मला सांगा, ग्रंथपाल म्हणून तुम्ही काम करताय तर एकंदरीत पुस्तकासोबत वावरताना तुमच्या कशा भावना असतात?
सर. आता या पुस्तकाला म्हणजेच वाचन संस्कृतीला दिवसेंदिवस म्हणजे लोप पावत चाललेली आहे वाचन संस्कृती.
हां,
त्याला प्रामुख्यानं महत्त्वाचं कारण म्हणजेच हे प्रसारमाध्यम.
अच्छा,
प्रसारमाध्यमं म्हणजे इंटरनेट, तुमचं PDF, त्याच्यानंतर तुमचं जे काही इंटरनेटवर येणार आहे.
हां, हां, हां,
तुम्हाला आज कोणताही धार्मिक ग्रंथ, एखाद्या नेत्यांचा धार्मिक ग्रंथ हे जर पाहायचे असले तर तुम्ही एका मिनिटात ते नेटवर किंवा यूट्यूबवर जाऊन ते चेक करू शकता.
हां,
तुम्हाला जी माहिती पाहिजे ती मिळू शकता.
अच्छा,
पण पूर्वीच्या काळामध्ये ग्रंथालयात जाऊन वाचन केल्याशिवाय ते ज्ञान तुम्हाला येत नव्हतं.
अच्छा,
परंतु आता अशी परिस्थिती झाली, तुम्हाला घरबसल्या सर्व रेडीमेड मिळून राहिलं.
अच्छा.
त्याच्यामुळं दिवसेंदिवस वाचन संस्कृती, मुलांमधली वाचनाची प्रवृत्ती कमी कमी होत जात आहे.
मला सांगा सर की ग्रंथपाल म्हणून 32 वर्षापूर्वीचा तुमचा अनुभव आणि आजचा अनुभव यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
सर, पूर्वीच्या काळामध्ये फक्त ग्रंथालय ज्ञान घेण्याचं हे एकच माध्यम होतं.
हां,
पण आता या प्रसारमाध्यमामुळं, यूट्यूबमुळं, त्याच्यानंतर तुमचं जे काही असतील तुमचे प्रसारमाध्यमं, त्याच्यामुळे ग्रंथालयात जावंच लागते असं नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे महान लोक झालेले की त्यांना ग्रंथालयाशिवाय मार्गच नव्हता, पुस्तकाशिवाय काही तरुणोपायच नव्हता.
हां, अच्छा,
त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेबांनी संपूर्ण जीवन वाचनात घातलं आणि त्यांचा स्वतःचं घर नव्हतं, पण त्यांचं स्वतःची लायब्ररी होती त्यांच्या घरामध्ये, म्हणून ते त्यावेळेस एवढे मोठे झाले.
अच्छा, अच्छा,
आजकाल वाचन संस्कृती लोप पावण्याचं कारण म्हणजेच शासनाचंही धोरण त्याला अनुकूल आहे. प्रसारमाध्यमामुळं हे सर्व घडून राहिलं आणि एका दृष्टीनं वाचन संस्कृती लोप पावण्याचं कारण हेच आहे, प्रसारमाध्यम, हे इंटरनेट, यूट्यूब याच्यामुळे.
अच्छा. अच्छा. नाही, माझा प्रश्न असा आहे की ग्रंथपाल म्हणून 32 वर्षापूर्वीचे हे ग्रंथालय आणि आजचं ग्रंथालय, त्यावेळेचा मुलांचा प्रतिसाद आणि आजचा प्रतिसाद यामध्ये कसं तफावत वाटते तुम्हाला, ते आमच्या श्रोत्यांना सांगा.
नाही, तफावत आहेच सर, की आता अल्प वाचक झालेले आहे, 2 ते 3% लोक वाचन करतात.
अच्छा.
आणि पूर्वीच्या काळामध्ये ज्यांना समजा विद्यार्थी जीवन असो किंवा कोणतंही ज्ञान घेण्यासाठी ग्रंथालयात आल्याशिवाय मार्गच नव्हता.
अच्छा. म्हणजे त्यावेळेला 32 वर्षापूर्वी किंवा 32 वर्षाच्या काही वर्षानंतर आपण पाहिलं तर ग्रंथालयामध्ये गर्दी राहायची विद्यार्थ्यांची, आता फारशी गर्दी राहत नाही असं तुमच्या बोलण्याचा संदर्भ आहे.
हा, बरोबर आहे. हा हा.
मला सांगा, ग्रंथालयामध्ये मुलांच्या वाचनाची किंवा वाचन संस्कृती वाढण्यासाठी कोणकोणते प्रयोग केले जातात आपल्या इथे, ते सांगा.
आता आपल्या इथे ग्रंथ प्रदर्शनी भरवल्या जाते.
हां.
दरवर्षी आपण महाराजांच्या किंवा आपल्या स्नेहसंमेलनाच्या दिवशी एक दिवसीय ग्रंथ प्रदर्शनी भरवतो.
हां. हां.
प्रत्येक नवीन आलेली खरेदी, ग्रंथ खरेदी हे आपण सर्व विद्यार्थ्यांना, येणाऱ्या गावातील लोकांना दिसावं यासाठी आपण ते प्रदर्शित करतो, मांडतो त्यांच्यासमोर.
हां. अच्छा.
पण तरी पण हे एवढं असूनही लोक नेटवर नाव, आपले जवळचे पुस्तक पाहिलं, नेटवर नाव सर्च करून ते शोधतात, आपल्या ग्रंथालयापर्यंत येण्याची गरजही पडत नाही.
अच्छा. अच्छा. नाही, विद्यार्थ्याच्या दृष्टीने आपण या ठिकाणी न्यूजपेपर ठेवलेले असतात वाचनासाठी, तर मुलं रोज नियमितपणे न्यूजपेपर वाचतात.
हो,
यासोबत शालेय पुस्तकाच्या व्यतिरिक्त मुलांना पुस्तकं उपलब्ध करण्याची पद्धती कशी आहे?
आपण शालेय विद्यार्थ्यांना रजिस्टर पद्धतीनं पुस्तकं देवघेव करतो, कारण आपलं हे 5 ते 12चं माध्यमिक ग्रंथालय आहे.
अच्छा. अच्छा.
जिथं महाविद्यालयीन ग्रंथालय असते तिथं ती पद्धत वेगळी असते, तिथं म्हणजे कार्ड सिस्टीम असते, ते कार्डवरून देवघेव करतात.
अच्छा. अच्छा.
आपली सिस्टीम छोटी असल्यामुळे आपण साधी रजिस्टर पद्धती वापरतो.
अच्छा. सर, आपल्या ग्रंथालयामध्ये साधारणतः शालेय उपयोगी तर पुस्तकं आहेतच, पण याशिवाय कोणकोणत्या प्रकारचे पुस्तकं आहेत ते आमच्या श्रोत्यांना सांगा.
आपल्याकडे सर विश्वकोश आहे, ज्ञानकोश आहे, हिंदी मराठी विश्वकोश दोन्ही आहे, बालवाङ्मय भरपूर आहे आणि कथा कादंबऱ्या ह्या सुद्धा आहे.
अच्छा. अच्छा.
महाराजांनी लिहिलेले अनुभूती बोधवचने हेही पुस्तकं आहे, किंवा महाराजांच्या जीवनावर आपले जे घोंगडे सर आहेत, पोलीस पाटलांचे वडील, त्यांनी सुद्धा एक ग्रंथ लिहिलेला आहे, तेही ग्रंथ आपल्याकडे आहे.
हां.
पण आता हे दिवसेंदिवस वाचनाकडे जे वाचक आहेत त्यांचा कल कमी होत जात आहे.
सर, वाचनाचा कल वाढवण्याच्या दृष्टीने काय प्रयत्न व्हायला पाहिजे ग्रंथालयाच्या दृष्टीने, ग्रंथपालाच्या माध्यमातून, शिक्षकाच्या माध्यमातून, एकंदरीत आईवडिलाच्या माध्यमातून कोणतीही पद्धत अवलंबायला पाहिजे जेणेकरून वाचन संस्कृती वाढेल असं तुम्हाला वाटतं?
सर, विद्यार्थी जीवनात क्रमिक अभ्यासासोबत अवांतर वाचनालाही महत्त्व देणं गरजेचं आहे. याच्यामध्ये शिक्षक लोकांनी, पालक लोकांनी, सर्वांनी जर सहकार्य केलं तर विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग होणारच आहे.
हे सहकार्य कोणत्या प्रकारचं समजा तुमच्या मनामध्ये अपेक्षित आहे?
किंवा किमान आठवड्यातून एक तास तरी ग्रंथालयात बसायचं, जे वाचन आहे ते करायचं, याचा उपयोग जीवनात मुलांना होणार आहे.
हां.
पण मुलांना कसं आहे सर, धकाधकीच्या जीवनामध्ये अभ्यासक्रमाशिवाय इतर काही सुचत नाही. सुचलं तर लोक करंट नॉलेज पाहतात.
अच्छा.
आपली पेपर वाचण्याला खूप विद्यार्थ्यांची गर्दी असते, पण हे जे बाकीचे ग्रंथ आहे, बाकीचे बालवाङ्मय आहे, याच्याकडे वाचण्याचा कल कमी आहे.
हां. मला सांगा सर, वाचन संस्कृती वाढण्यासाठी तुम्ही सांगितले सर्व प्रयत्न होणं आवश्यक आहे, परंतु याशिवाय जर आपण विचार केला तर मुलांना वाचनासाठी प्रवृत्त करण्याचे काही नवीन टेक्निक्स अवलंबल्या जाऊ शकतात का? तुमच्या डोक्यामध्ये काही असे टेक्निक्स आहेत का की असा प्रयोग केला तर वाचन संस्कृती वाढू शकते?
सर, आपण वाचन संस्कृती वाढवण्यासाठी प्रदर्शनी भरवतो. त्याच्यानंतर जे आपण रजिस्टर पद्धत ठेवतो, जे मुलं जास्त वेळ ग्रंथालयात येतात त्याची नोंद आपल्याकडे असते.
हां.
वर्षाच्या शेवटी त्यांना सर्टिफिकेट वगैरे जर दिलं, प्रमाणपत्र आपण, तर थोडंसं त्यांना प्रोत्साहन मिळते.
हां. अच्छा.
आणि शेवटी कसं आहे सर, मुलांची इच्छाच वाचनाकडे जाण्याची नाही.
हां, तर ते निर्माण कशी करावी?
हा, आता आपण आहारामध्येही पहा, जेवण तयार करायला वेळ लागतो, पण जे रेडीमेड असते फास्ट फूड त्याच्यावर जीवन जगतो आपण सर्व लोक.
हां. अच्छा. हां.
तसं हे फास्ट फूड सारखं चालू आहे कार्यक्रम.
अच्छा.
विद्यार्थी शालेय जीवनामध्ये जे अभ्यासक्रमात जे करतात तर ते नवनीत किंवा गाईडचा उपयोग बरेचसे विद्यार्थी करतात.
हां. अच्छा.
वास्तविक पाहता गाईड आणि हे फास्ट फूड सारखं आहे.
अच्छा. एकंदरीत पुस्तकाचं वाचन व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
जे तुम्ही अभ्यास, हा, पुस्तकाचं वाचन झालं तर हे चिरकाळ राहते.
अच्छा. मला एक प्रश्न असा आहे तुम्हाला की 32 वर्षापूर्वी आणि आत्ताचं ग्रंथालय जे आहे यामध्ये वाचकांचा पाहिजे फारसा रिस्पॉन्स नाही तसा, तर याविषयी ग्रंथपाल म्हणून तुमच्या काय भावना आहेत, काय वेदना आहेत?
सर, या इंटरनेट आणि या प्रसारमाध्यमामुळे ग्रंथालयाकडे कोणाचा कल नाही, त्याच्याबरोबरच वाचकांचाही नाही आणि शासनाचाही नाही. शासनाचंही आम्हाला जे वेतन दिलेलं आहे ते खूप अल्प आहे.
अच्छा.
पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगामध्ये जे पदवीधर ग्रंथपाल होते त्यांना B.Ed.ची वेतन श्रेणी होती, पण या सातव्या वेतन आयोगामध्ये सर त्यांनी वेतन श्रेणी जे बंच केले त्यावेळी जे पदवीधर ग्रंथपाल होते ते सुद्धा D.Ed.च्या वेतन श्रेणीत गेले.
अच्छा.
आता हा राजकीय प्रश्न आहे, पूर्ण राज्यातला प्रश्न आहे, हा एकटा वैयक्तिक कोणाचाच नाही, त्याच्यावर आपल्याला जास्त न बोललेलंच बरं आहे.
अच्छा. सर, मला हे सांगा की पुस्तकाचं प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये काय महत्त्व आहे असं ग्रंथपाल म्हणून तुम्हाला वाटतं?
सर, पुस्तकाचं महत्त्व जसं आपण आहारात जीवनात आहाराला जेवढं महत्त्व देतो तेवढंच आपण पुस्तकाला किंवा वाचनाला जर महत्त्व दिलं तर आपलं जीवन सुखकर आणि समृद्ध होण्यासाठी वेळ लागणार नाही.
मित्रांनो, या ठिकाणी पुस्तकाचं काय महत्त्व आहे हे आदरणीय umbarkar सरांनी आपल्याला सांगितलं. सर्वांनी पुस्तकाशी मैत्री करा, कारण खरा मित्र जर कोणी असेल तर तो पुस्तक आहे, अशा प्रकारचा एक संदेश सरांनी सरांच्या मुलाखतीमध्ये दिला. सरांनी त्यांचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.